राज्याच्या कमाल आणि किमान तापमानात मोठी तफावत पाहायला मिळते. गुरुवारी म्हणजेच काल 6 मार्च रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुळदे गावात यंदाच्या हंगामातील उच्चांकी 40.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर निफाड येथे राज्याचे नीचांकी 4.2 अंश तापमान नोंदवले गेले. आज 7 मार्च रोजी कोकणात उष्ण व दमट हवामानामुळे सतर्कतेचा इशारा आहे. गुरुवारी 6 मार्च रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासात सोलापूर आणि सांताक्रूज येथे 38.2 अंशावर, तर सांगली, वाशिम, रत्नागिरी आणि कोल्हापूर येथे तापमान 37 अंशाच्या पुढे होते. पुणे, जेऊर, सातारा, धाराशिव, परभणी, चंद्रपूर येथे तापमानाचा पारा 36 अंशाच्या पार पोहोचला होता. कमाल तापमानातील वाढ कायम असल्याने दुपारच्या वेळी उकाड्यात वाढ टिकून होती. दरम्यान उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे किमान तापमानात अचानक मोठी घट झाली. आज 7 मार्च रोजी कोकणातील ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात हवामान सरासरीपेक्षा उष्ण व दमट राहणार असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. तर उर्वरित राज्यांच्या कमाल तापमानातील वाढ कायम राहणार आहे. रात्रीच्या किमान तापमानात देखील वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय.